V M C मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया ध्यान अतिविचार कसे थांबवू शकते याची चार कारणे. आपल्याला विचारवंतांचे कौतुक वाटते. Einstein, Plato, Marie Curie, Charles Darwin, William Shakespeare या बुद्धिमान, सर्जनशील आणि अंतर्ज्ञानी लोकांनी आपल्या परिणामजनक विचारांनी जगातील अनेक गोष्टी बदलल्या. विचार करणे ही सवय सकारात्मक असते, पण अतिविचार नाही. मनात खूप साऱ्या निरुद्देशी विचारांचा भडीमार होतो. अतिविचारांनी मनाला स्पष्टताही मिळत नाही आणि काही तर्कशुद्ध उपाय शोधायला सुद्धा मदत होत होत नाही. यातून फक्त वेड्या, संतापजनक आणि अनावश्यक विचारांना खतपाणी मिळते. अतिविचारी मनामुळे आकलन शक्ती कमी होते. तुम्हाला माहीत आहे का की भूतकाळ बदलणे शक्य नाही आणि भविष्यात काय हे कुणालाच माहीत नाही. तरीही मन विचारांच्या भुलभुलैयामध्ये हरवून जाते. लक्षात ठेवा, भूतकाळातील चुकांमधून शिकणे आणि त्याचा वेड्यासारखा विचार करत बसणे यात अधिक बारीक फरक आहे. तुम्ही कधी लहान एखाद्या लहान मुलांचे निरीक्षण केले आहे का? तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्या मनात फक्त आज असतो. भूतकाळ आणि भविष्यकाळाचा कुठलाही विचार नसतो. मुले केवळ वर्तमान क्षणात असतात. आपण सगळेच कधीतरी लहान होतोच. आपल्यामध्ये सुद्धा वर्तमान क्षणात जगण्याची आणि अतिविचारांचा ताण सोडून देण्याची क्षमता आहे. अतिविचार थांबवण्यासाठी ध्यान करून बघा, त्याने तुम्हाला सहज सहज सोप्या काळात जगायला मदत होईल. चार मार्ग ज्याने ध्यान साधना अतिविचार थांबवायला मदत करते. पहिला आहे, तुमचा दृष्टिकोन सुधारतो. अतिविचार केल्याने तुमचे मन अनावश्यक विचार व कल्पना, शंका, दुःख व वास्तविकतेचे चित्रीकरण या यांनी पीडित होते. यातील एकही गोष्ट तुम्हाला शांत आणि आनंदी आयुष्य जगू देत नाही. ध्यानामुळे परिपूर्ण दृष्टिकोन मिळतो आणि वेगळ्या मोठ्या वास्तवाची जाणीव होते. तुम्हाला जाणवेल की तुमचे विचार सीमित आणि विरोधाभासी आहेत. जेव्हा तुम्ही अनेकविध अनेकविध मार्गांचा धांडोळा घ्याल तेव्हा तुम्हाला आयुष्यातील मोठ्या गोष्टींकडे नेणारा मार्ग सापडेल. दुसरा आहे, नकारात्मक विचारांना बाजूला करण्यासाठी मदत होते. बऱ्याचदा आपण आपल्या आयुष्यातील गोंधळांना जबाबदार असणारे दोष कुणा दुसऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न करतो. काही झाले तरी दुसऱ्या कुणाकडे बोट दाखवतो की अडचणींचा सामना करणे सोपे वाटते. दुसऱ्यांमध्ये दोष पाहणे आणि बोट दाखवणे यासारख्या नकारात्मक वृत्तींना बा वृत्तींना बाजूला करायला ध्यान मदत करते. सजगता देणारं ध्यान करून बघा, अतिविचार थांबवायला आश्चर्य वाटेल इतक्या उत्तम प्रकारे ते तुम्हाला मदत करेल. या सहज अवकाशात नकारात्मक विचारांना हद्दपार करणे आणि मोठमोठ्या सत्यांचा शोध घेणे तुम्हाला शक्य होईल. याने तुम्हाला चांगले विचार आणि सत्कृत्यांवर लक्ष एकाग्र होणे सुलभ होईल. तिसरा आहे, मनातील कचरा साफ करा. अतिविचार तुमचं मन तुम्हाला खात असतं. तुमच्या अस्वस्थतेच्या मुळाशी जाऊन त्यांच्याशी दोन हात करा. ध्यानामुळे मनातील कचरा साफ होण्यासाठी मदत होते. तुमच्या डोक्यातील विचारांना व्यवस्थितपणे मांडणे, योग्य विचारांना प्राधान्यक्रम देणे आणि संपूर्णपणे व्यवस्थित विश्लेषण करणे शक्य होईल. एकदा तुमची समस्या लक्षात आली की ती सोडवण्यासाठी तुम्हाला मदत होते. याने तुम्ही आनंदी, संदग्ध आणि नकारात्मक विचारांच्या गर्देतून हरवून जाणे टाळता येते.
चौथा आहे, तुम्हाला आसक्तीपासून मुक्तता मिळते. अतिविचार हे तुमच्या तुमचे शब्द, कृती, कल्पना आणि विचार यांच्याबद्दल आसक्तीचे प्रकटीकरण आहे. आपण लोक आणि नात्यांना इतके चिकटून बसलो बसत असतो, त्यामुळे इतकी मतं व कारणं तयार होतात आणि मग आपण ती अति टीका करायला लागतो किंवा ती अतिचिकित्सक होते. ध्यानामुळे आसक्ती आणि अतिविचारांच्या गोंधळातून बाहेर पडायला मदत होते. त्यातून तुम्हाला मनाची स्पष्टता मिळते आणि मानसिक स्थिती विस्तृत होते. याचाच परिणाम म्हणून आयुष्यातील असंख्य शक्यतांची व्याप्ती वाढते. पटकन लक्षात ठेवायच्या तीन गोष्टी. ध्यान साधना करण्यासाठी अतिविचारांची शृंखला सुरू होण्याची वाट बघू नका. तुमच्या चिंता दूर करण्यासाठी दररोज नेमाने दिवसातून कमीत कमी दोन वेळा वीस मिनिटे ध्यान करा. जेव्हा ध्यानाचा जेव्हा ताण वाढतो तेव्हा अतिविचार आणि अतिचिकित्सा सुरू होतात. जर तुम्ही या मार्गावर नवे असाल तर तणावमुक्तीसाठी मार्गदर्शन ध्यान म्हणजेच गायडेड meditation अतिविचार टाळायला मदत करेल. चांगल्या भावने भावनेला सुद्धा अतिविचार केल्याचा उलट परिणाम होतो. आपण प्रत्येक नवीन अनुभवाला उत्कृष्टतेशी जुळवण्याचा प्रयत्न करतो, यातून बऱ्याचदा अपेक्षाभंग होतो. तेव्हा अतिविचारांच्या या खळग्यापासून सावध राहा. धन्यवाद.